नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सनराईज अकॅडमीकडून तुम्हा सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सनराईज अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी अन्सार सय्यद तुमचं हार्दिक स्वागत करतो. चला तर मित्रांनो, आज आपला डे थ्रीचा जो सेरीज आहे तो आज आपण पाहणार आहोत. या मागच्या लेक मागच्या लेक्चरला मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही इम्पॉर्टंट बेसिक काही वर्ड्स आपण पाहिलेले आहेत. तसेच आजही आपण इम्पॉर्टंट आणि जे काही इम्पॉर्टंट वर्ड्स आणि बेसिक आहे, बेसिक जे की इंग्लिश कम्युनिकेशन करताना आपल्याला उपयोगी येणारे जे काही वर्ड्स आहेत त्याचा अभ्यास आज आपण करणार आहोत. त्यानंतर ह्या जो हा जो बेसिक इन्फॉर्मेशनचा जो काही पार्ट आहे झाल्यानंतर आपण डायरेक्टली वन बाय वन सगळा जो काही कम्युनिकेशनसाठी संभाषणासाठी जे काही आपल्याला इंग्रजी मॉडर्न इंग्लिश स्पीकिंग करता येईल या पद्धतीनं आपण घेणार आहोत. चला तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण पाहूया बेसिक इन्फॉर्मेशन आणि काही इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत जे आपल्याला डे टू डे लाईफमध्ये किंवा दररोजच्या वापरामध्ये येणार आहेत, ते आज आपण डिटेलमध्ये पाहूया. चला, basic and important words. Personal प्रोनाऊन्समध्ये I I ऑब्जेक्टिव्हमध्ये आपण काय ऑब्जेक्ट ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन्समध्ये मी म्हणजेच मला, he will hit me, he will hit me, he told me कशा पद्धतीने वापर केला जातो हे आज आपण डिटेलमध्ये पाहूया. इथं पहा, आय म्हणजे मी किंवा मला, सॉरी I म्हणजे मी, इथं पर्सनल प्रोनाऊनमध्ये आय आणि इथं ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन्समध्ये मला. याचा वापर कसा केला जातो? He will hit me, he will hit me, he told me. Okay, त्यानंतर आपण पाहूया पर्सनल प्रोनाऊन प्रोनाऊनमध्ये वी, इथं ऑब्जेक्टिव्हमध्ये अस म्हणजे आम्हाला, she will call us, ती आम्हाला कॉल करेल किंवा कॉल करेल, बोलवील. They will visit us, they will visit us. कशा पद्धतीने वीचा वापर आणि असचा वापर कशा पद्धतीने आपण केलेला आहे हे आपण पहिल्या आणि सेकंडमध्ये सॉरी सेकंड सेंटेन्समध्ये पाहिलेलं आहे. त्यानंतर पाहूया यू. यू म्हणजे यूमध्ये सेकंड सेकंड पर्सन किंवा थर्ड पर्सनमध्ये पण यू किंवा तुला. इथं he loves you, they respect you, they respect you. त्यानंतर ही, ही म्हणजे तो आणि ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन्समध्ये हिम म्हणजे त्याला. तो इथं हिम त्याला, गिव्ह it to him, ते त्याला दे, give it to him. Okay. Did you tell them, sorry till did you tell him ऑब्जेक्टिव्हमध्ये. शी, शी म्हणजे ती, हर म्हणजे तिला. Call her up, call her up, call her up म्हणजे तिला बोलव किंवा कॉल कर, तिला फोन कर. I told her, मी तिला सांगितले. इट, इटमध्ये पहा, it they, sorry it म्हणजे ते. शी लाईक्स it, तिला ते आवडतं. Have you touch it, तू ते टच केलंय का? दे देम, देम म्हणजे त्यांना. टेल देम, त्यांना सांग. Tell them to come, tell them to come. तर अशा रीतीने आपण हे जे काही पर्सनल प्रोनाऊन आणि त्याचे ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन कशा पद्धतीने यूज केले जाते त्याचे सेंटेन्स आपण पाहिलेले. I hope you are understood this video. If you understood, tell me in the comment box and do subscribe our channel for the new video.